आई आई, मला बाबाला गेली. आई, का गेली ना बाबा केलं ते बाबाला. मला बच्चा हित.
पडेल ती, पडेल ती, ताट पडेल. हा, ठेव की असं, ठेव की इथनं ठेव की. हां हा, गुड गर्ल. जमलं जमलं. जमलंय.
मी तुझ्यासोबत काम करणार आहे.
काय काम करणार माझं?
मी मिक्सर करणार, मी मिक्सर.
बिछाना काढणार?
हो, मी मिक्सर हातात घेणार, मी अगदी लोचन हातात होणार.
इथं ये तू, इथं ये.
हातात होणार.
काय काय करणार?
मी मी
तोंड पुसा तुझा आधी. झोपून उठलीत ना तू?
हं.
होय.
आता मी झोपून आता ऊन झाली.
ऊन झाली?
हो.
मग काय करायचं आज? काय आहे दिवसाचा तुझा प्लॅन? हां, कठाळा आलाय तुम्हाला?
हो.
का रात्री कामावर गेलता?
नाही.
मग?
मी कामावर गेले नाही.
मग?
मी बाबावर कुठे आला, मला कुठे मिली नाही.
मिळाली नाही?
ना मिली.
मग आता काय करणार? हां?
कुठे नवी आणले.
कोण नवीन आणणार आहे?
काका बादशाह नवी.
कोण, कुठला काका आणणार तुझ्यासाठी नवीन?
ते.
हां, अगं माझ्या पायाला लागले हा. सांग ना, कोण आणणार?
काका माझ्यासाठी कुठे आणले?
कुठला तुझा काका?
आ?
कोण काका?
माझी छाती काका कुठे आणणार आहे?
कुठलं, कुठला काका?
माझी काका कुठे आणणार?
हां. होय का, म्हणले का ते?
हो.
मग कुठं आहेत काका ते? कुठं राहतात?
काका दुकानात आहे.
मग दुकानवाले काका तुला थोडे देणार, त्यांना पैसे द्यायला लागतात.
माझ्याकडे पैसे या.
लय?
हो.
कुठं?
कपाटात.
शोधून दाखव मला.
हा?
शोधून दाखव. पैसे नाहीत, संपले पैसे.
2000 आहे.
कुठं?
कपाटात.
2 रुपये आहेत ते, 2 रुपये, हजार नाहीत ते.
2 रुपये.
मग 2 रुपये तुला कोण सायकल नाही देणार.
माझ्या पण सायकल.
पण 2 रुपयात नाही येत सायकल.
नाही, मला सायकल पाहिजे.
मग पैसे कमवायला जा. ती नाही, ती नाही, ती नाही घ्यायची. ती नंतर आपण जाऊ ग्राउंडला चालवायला. ये इकडे ये. हा, तू इकडे ये, व्यायाम करून दाखव.
मला ते काकांच्या दिलं.
मामाने दिली आपल्या.
मामानं.
हां हां, इकडे ये तू, इकडे, इथं ये, इथं ये. व्यायाम कशी करते तू? कशी करते दाखव. नीट कर, येड्यागत करू नको.
माझ्या वाटतं इथं.
काय कोण चावलं तुला?
मच्छर चावलंय.
कसा चावला?
मग मच्छर चावतं इथं.
होय, मच्छर कसा चावला तुला?
मी झोपली होती यात.
कुठं झोपली होती होय?
हो.
हं.
परत मच्छर आलं बाचक.
होय.
खाला.
तुला खायला आला मच्छर?
हो.
खातो होय मच्छर तुला?
हो.
होय, तुला सांगितलं का त्यानं खाणार आहे म्हणून?
मला तू.
मसाला तोंडा भाकाल.
होय.
हो.
व्यायाम कर की. तू रोज कशी व्यायाम करते?
मला डब्बा चावते मला. मला धुमक्याला पण.
<laughs> तसं नाही बोलायचं.
मी हाती धुती.
हसती कसती? हा, हलती डुलती, हलती डुलती.
हाती धुती.
<laughs> कशी हलती डुलती डुलती कशी?
मी जवळपास दाखवून तुझा.
होय.
हो.
होय.
तर मी कसे करते?
अयो अयो, येते का?
मला पाठवले नाही.
कसं नाही येत?
मी
ऐक ऐक, आणि असं कसं करते, असं कसं करते तू? स्टार्टिंग सूर्यनमस्कार हे ते करून दाखव. सूर्यनमस्कार कर. कर. अगो बाई, अगो बाई. ए, ए. काय झालं? अयो अयो. हां, आणि तू डान्स कोणता करते?
लामा.
कोणता?
लामा.
हरे रामा.
नाही, अच्छा लामा करते मी.
<laughs> जदोल नैना लढावा.
हो.
हा.
हो.
होय.
मी मेहंदीवर पाय ठेवून बा बा बाबा.
मागं सरक की जरा. अयो अयो. बाबा.
मी भिंतीवर कसं पाय ठेवते?
कशावर? भिंतीवर. आणि कशी करते? आणि कशी करते?
ए व्हिडिओ मारा.
ती नाही, सूर्यनमस्कार कशी करते करून दाखव. तू गुडगल आहे ना? ऐ, गुडगल आहे ना तू का नाही? हाय, गुडगल आहे का?
हो.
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 नाही, कोण म्हणलं तू गुडगल आहे? येडावस आहे तू, येडावस.
मग तू लेले बोट म्हणली.
येड्याबड्याची नाही म्हणलं, येडावस म्हणलं.
मला बोट म्हणली तू.
<laughs> मग काय झालं? म्हणू नको मी तुला काय?
नाही.
मग काय म्हणायचं मी तुला?
आलो मग.
नुसती?
हो.
का मला आरू आवडत नाही? बाबाला कोण आवडतं विचार.
बाबाला आलू आवडते.
नाही, मी आवडते, मी आवडते.
बाबा, तुला आई आवडते, आलू आवडते तुला?
आरू.
बघ, आलू आवडते.
नाही, खोटं खोटं बोलला बाबा.
बाबाला. नाही, बाबाला आलू आवडते.
नाही, बाबाला मी आवडते.
नाही, बाबाला आलू आवडते.
कोण म्हणलं?
ए, हा तुम्हाला
<laughs> जा, तुझ्या बाबाला रुमाल दे. तुझ्या बाबाला तू आवडते ना, मी आवडत नाही ना? मग तुझ्या बाबाचं काम तू कर जा. हा.
माझी नाही.
मी कुणाची आहे या?
मग तू अगं पण करतो.
मी आगाऊपणा करते?
हो.
अयो, <laughs> मी आगाऊपणा करते का तू आगाऊपणा करते?
हो. नाही.
तू शहाणे का वागते? <laughs> जा की आता. बाबाला आवडतो ना तुला? बाबाला तू आवडते ना? जा दे, जा जा ना, जा लवकर. बाबा कामावर चाललाय, जा ना. मग जावा, मी येते तुमच्याबरोबर. मला बाबा आवडतो ना? बाबाला मी आवडते ना?
नाही.
मग कोण आवडतं?
बाबाला कोण आवडतं?
कोण आवडतं?
बाबाला आई आवडती.
बाबाला कोण आवडतं?
बाबाला आई आवडती.
तू नाही आवडत?
आवडते की मी तुला.
<laughs> मला तू आवडते नाही, मला बाबा आवडतो.
मी आवडते तुला. मी तुला आवडते.
होय?
हो.
सगळं तू ठरवणार?
हो.
होय.
मी तुझं सगळं काम करणार आहे.
करणार आहे वी?
हो.
मग गुढी गेलाय तू माझी.
बाबा.
तुझा बाबा गेला आता कामाला.
मी बाबा मी ती मारली नाही तू.
मग आता तू मगाशी बाबा तुला बोलवत होता, तू नाही गेली बाबाला घालवायला. गेला बाबा आता. काय करायचं होतं? काय करायचं होतं तुला? काय करायचं होतं बाबाला?
मला बाबा मी बाबा मी ती मारली नाही तू.
नाही मारली?
हो.
मिठी नाही मारली म्हणून काय झालं?
मी त्याला मारली आता.
रडत बसणार होय आता? कशाला?
बाबाला मी त्या बाला लागली नाही तू.
<laughs> मग बाबा तुला बोलवत होता, तू गेली का नाही? हा? मग बाबाला उशीर झाला कामाला जायला. तू उशीर केला की मग बाबाला उशीर होतो ना कामाला जायला. मग बाबा बोलवत होता ना तुला पी द्यायला, मिठी मारायला, पाया पडायला, तू गेली नाही. मग आता आता रडायचं नाही. गेला बाबा कामाला. काय झालं? काय झालं? काय झालं?
मी बाबा मिठी मारली नाही.
मग येईल की संध्याकाळी बाबा.
नाही, मला बाबा मिठी मारला जाया.
रात्री येणार की बाबा?
नाही, मला बाबा मिठी मारला जाय.
अगं बाबा रात्री येणार की कामावरून, मग तेव्हा मिठी मार.
नाही, मला बाबा मिठी मारला कामाला.
मग मला मारतो.
नाही, मला बाबा मारला मिठी.
मग तू का उठली नाही? बाबा तुला बोलवत होता ना? बोलवत होता का नाही? मग का नाही गेली तू? हा, बरं राहू दे. बाबाच्या वाटणीची पी मला दे, मिठी मला दे. काय? हा हा का? हा, रडू नको, डोळे पुशा. मी फोटो काढणार तुझा आहे का?
नाही, मला बाबाला मिठी मारला जाय.
हा. थांब, बाय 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 करू आपण बाबाला इथनं गेलं तिथनं. हा.
आई.
हा.
अच्छा, बाबाचा फोटो काढ ना.
कशाला?
अच्छा, बाबाचा फोटो काढ.
होय, कसा काढू?
अच्छा, नाही, मी ते मारू.
हा, जा जा जा, पळ पळ पळ, लवकर पळ आणि मिठी मारून लगेच ये वर. काय?
आई.
हा हा, जा जा. आता खुश का? उद्यापासून तुझी तू लवकर द्यायची काय?
हो.
हा.
मी बाबाला मिठी मारणार, मी बाबाला पाय पडणार, मी बाबाला मी देणार. आली मी खाली.
हा, अय उठा.
<laughs>
आज पाय पडू दे.
पाया पडू दे. हा, पडू दे.
Bye bye bye.
हा?
उशीर झाला मला. बाय.
बाय कर आता बाबाला.
बाय.
लागला.
गेला बाबा.
गेला का?
आता गेला बाबा.
होय, आता खुश का बाबा? बाबाला पी दिली नाही, मिठी मारली नाही म्हणून रडती या.
तुझी भांडी कुठे माझ्याकडे की?
हो, सगळंच आहे तुझं, आहे ना?
मामा त्यांना रडत होती.
अ बा, मिठी नाही मारली बाबानं ना, कामाला गेला तसा. तसं नाही करायचा.
बाबा टाक्या, बाबा टाक्या. आई, आई, ए आई.
काय?
बाबा टाक्या, बाबा टाक्या.
बाबा काय?
हो, बाबा टाक्या. मामा तिचा गो. आई, आई, मग तिच्या बाप आई.
लय बाबा आवडतो का तुला?
आई, तो मग तिच्या बाप बाबानं.
आणला. होय.
हो.
आणि तुला बाबा लय आवडतो का?
हो, आवडतो.
किती?
बाबा, तो माझा पर्स.
कोणी दिले?
मला खातं काढून दिले पर्स.
होय.
हो.
Thank you बोलली का?
नाही.
का?
नाही बोलली मी thank आता आता तुझ्या अंदाज.
जा, thank you बोलली जा. Thank you. होय.
हिचं सगळं खरं आहे ना?
सकाळी जरा.
अंधार झाला वे.
हो, म्हणून thank you बोल जात नाही.
होय.
बाय बाय, भूत बाबा तो.
होय.
हो बाबा.
हो.
काल भूता बाबा आला होता.
होय.
हो.
तुला नेलं नाही?
नाही.
का नाही नाही?
मी भूता बाबा घाबरली.
होय.
हो. झुला झुला का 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 का. बाबा.
हो.
झोला तुम्ही.
कशाला काढलंय?
काय?
अरुण काढले, अरुण.
काय मी काढलंय का?
हो, तूच काढलं की.
काय?
ती.
काय?
कुणी काढलं?
काय?
टेंट हाऊस, टेंट हाऊस कुणी काढला तो?
त्यांचं कोण काढलं नाही.
मग कुणी काढला?
तू काढली त्यांनी.
मी काढली होय. आणि खेळायचं कोणाला होतं? खेळायचं कोणाला होतं? ती पडणार आता. हो, तिकडची हीच नाही ना, ही नाही काय ते म्हणते, तिनं काढलेत सगळ्या पायपा.
आई.
पाईप कुठं टाकली अरू?
आ?
पाईप कुठं टाकली? दे बाबांना.
काय?
बाबांना पाईप दे ना. तरी पण ढासायनारच आहे ते.
कुठं बापती? नाही ना, खाली खाली मी काय बोलते बाबा, बाबा धुती.
हां, लगे धडाचं इगाडच केले तिनं.
आई, तर मला त्याला.
तिला कोंडा घ्या, त्याला कोंडा.
मारलं बाबा त्यांचं तोंडावली.
<laughs> लागला का मारलं मी डायरेक्ट मारलंच होय.
नाही बाबा, मारलं इथं तोंड बाबानं.
होय, टेंट हाऊस मारलं ना?
हो, त्यांचं.
तर लय हुशार.
बाबा.
हो.
मला इथे लागलं त्यांचं ती.
होय.
हो.
लागून.
घुमा घुमा. तुझ्या पाय दुखतंय?
हो.
दवाखान्यात जाऊया.
तू जरा दाबून दे की पाय माझा.
मी पोचला आई म्हणीन तुझ्या आई.
माझा पाय दाब की जरा.
ना, मी काम करते हा काम.
काय काम करते?
खोटा रडी.
मी काम करते काम.
मग दाबून दे की बाबाला पाय.
परत कर काम.
काम नंतर कर, बाबाला पाय दाबून दे. दुखतो ना बाबाचा पाय?
हो.
हम्म.
मी बस पेवत होती.
हम्म.
झुमा झुमी झुमा झुमी झुमा झुमी.
काय ड्रेस मारला काय तुझा?
नाही.
मग?
तिथे आता उठाय आज.
होय, चुरगळली होती होय.
हो, चुकली.
होय, मग काय होतंय त्याला? मग काय होतंय या?
ती ते ती गल्ला.
हो, होय, आवर आवर.
आवडते तुम्ही.
काय आवडते की तू?
आधी ती घालू द्यायची.
आधी पाय दाब, मग घालते.
घातले घातले, बाबाचा पाय दाबाले.
मी
जरा हातामध्ये हात.
करणार बा.
हिला सगळं कळतंय. तुला काय कळतंय?
करणार.
दुखतोय बाबाचा हात आहे ना?
मी बाबा मी सगळं बाबाचा हात असं दाबते.
होय, तू कुठे गेलाय?
हो, मी तुझ्या आई.
मी तू माझी
ना, मी तुझ्या आई या.
आई आहे.
हो, तू माझ्या आलो ना?
होय.
आलो, आपला बाबा झोपताय.
होय.
खायचे नको तू.
का?
मी बाबाचा हात, आपला बाबाचा हात दुखतोय या.
होय.
हो.
मग?
तो बाबा लागलं हाताला.
लागलोय?
हो, त्याला बाबा लागली लागली इथं.
गाडी लागलेली होय. तुला आठवतंय होय?
बाबा झाले बाबाला.
होय, तुला आठवतंय का?
हो.
गाडी लागली होती ती बाबाला. ए, तसं करू नको की.
ते पण बाबा लागलाय.
दुखतं की मग बाबाला.
मी ती पण मत जात्या.
ती नको दाबू. <laughs> ती पण दाबते कशाला?
मी हात.
बाबाचा हात दुखतोय होय?
हो.
होय.
टक बाबा झाले.
अगं, ते दाबण्यापेक्षा तूच ती बघणंच चाललंय जास्त.
डोकं दाब माझं.
बाबाचं डोकं पण दुखतंय.
आधी.
हात तर दाबू दे.
आधी हात दाबू दे की.
नाही, आधी डोकं दाब.
करणार तुला.
डोकं दाब.
नाही.
मला इथं मांडी होई की. दाब.
वजन जास्त झाले तिला है ना?
बाबा टोक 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 टोक.
काय टोक टोक?
और बाबा कोणता झालाय?
कोण होय?
आई.
हा.
हिकाय आलू हिकाय याच्याला पेवण.
बर.
पेवय.
मी आरू आहे का? हा.
हो.
काय झालंय? अरे, खरंच की.
बाबा कोणता झालाय या?
कोंडा झालाय ना?
हो.
बाबाला म्हणा दवाखान्याचा.
बाबा दवाखान्यात जा. काका तुझ्या टक्का करणार आता.
कुठला काका?
ते दुकानचा काका. मी तुला तर बाबा उचला.
बाबा उठ जरा. अगं तुला काय वाचा करायला का लावल्या डोकं दाबायला?
आई तो काय झाला?
इथं दाबायचं, इथं.
इकडे बेडवर ये जरा.
इथं दाबत.
हा.
इथं पण कोंडे झाले बाबाला.
होय ना?
हो.
खरंच किती दिसतंय की याला.
तिथे तुला कोंडा.
हो, दिसतंय दिसतंय, मला पण दिसतंय.
तू बाबाची किच्चा या.
ए बाबा, केस घे तुझा. ऐ, असं कुठे टाकताय?
आय बाबा, मला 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 एक दाखव आईला. बाबा, मला दाखव.
ये सारा आम भी है मुझ पे इल्जाम क्यों है, खाम खाम मेरा नाम बदनाम क्यों है?
आई, आई, आई.
आ मैंने होठों से लगाई तो हंगामा हो गया.
माझा फोटो काढ ना.
एकच मिनिट बाबड्या.
आई.
अगं एकच मिनिट राघू. तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त, मैं चीज बड़ी हूँ मस्त मस्त, मैं चीज बड़ी हूँ मस्त. <laughs> आणि काय? जदो नैना लढावा तेनू शरारत सिखावा, जदो नैना लढावा ओ ते तेनू शरारत सिखावा, जदो नैना लढावा. वंडे टाक टाक मागं नीट. हा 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 कर आता. जदो नैना लढावा तेनू शरारत सिखावा, जदो नैना लढावा. <laughs> नहीं, पर्दे के पीछे कितनू पता, पर्दे के पीछे की किसनू पता, एक फीमी में चस्का चखावा, तेनू शरारत सिखावा, जदो नैना लढावा. ऐ! अरू, हात दाखव, अंगडी दाखव. वा, कोणी काढली?
दीदी मेहंदी काढल्या.
होय, तुला आवडली का?
हो, आवडली.
कोण आवडतं तुला? कोण कोण आवडतं?
खाची दीदी.
खालची दीदी?
हो.
होय, आणि मी आवडते का?
हो, आवडती मला.
होय, आणि दीदी आवडते?
हो हो.
दीदी आवडते का मी आवडते?
नाही दीदी.
दीदी आवडते? मी नाही आवडत?
नाही.
अयो, म्हणजे माझ्यापेक्षा जास्त आवडते दीदी तुला?
हो.
का, दीदी काय करते तुला?
दीदी माझ्या बघ किती बालकुंडी.
होय, मी नाही खेळत.
नाही.
मग मी काय करते?
तू गाल लावून नाही का तुझं?
काय करते?
गाल लावून नाही.
काय सुद्धा गाणं लावत नाही?
नाही.
होय, म्हणून तुला मी आवडत नाही?
नाही.
होय का?
सगळं काम करत नाही तू.
मग मी काय करते?
पोछा लावत नाही.
लावले की, सगळं काम केलं मी. तू बघितलंच नाहीस मला काम करताना.
तू किती चाकली नाही.
करली की. किचन साफ नाही केला का? केलं ना, सगळं किचन साफ केला मी.
तू गाल लावली नाही.
गाणं लावली नाही, गाणं आता पण केली.
नाही, तू गाल लाव.
गाणं लाव?
हो.
कुठलं गाणं लाव?
ती ले लामा लाव गाणं.
कोणतं? कोणतं?
ले लामा.
<laughs> नैना लढावा.
हो.
होय होय. अभ्यासातलं येतं का तुला अभ्यासातलं? हा, अभ्यास येत नाही? नाही.
नाही.
अरे अरे अरे.
डोळे खाली बोल.
अभ्यास करून का मोबाईल बघून?
नाही बाबा, बघून डोळे खाली बोल.
होईल ना?
मी म्हणतोय.
मोबाईल बघत नाही, डोळे बघत नाही, नाही मोबाईल बघत नाही.
मी बाबा बघत नाही.
तू कुठं गेलाय?
मी गुगल आहे.
कोण म्हणलं?
मी काय सुद्धा.
काय तू बघ ना मी.
होय.
हो.
एका जागेवर शांत उभं राहायचं. काय घेणार? काय घेणार एका जागेवर शांत उभं राहायचं? हा, पडशील टुचू टुचू. होय, इकडे ये. क्या?
बिलुक मामा.
होय.
बिलुक मामाला. तुझ्या.
तू तू छान दिसते का आज?
हो.
होय.
मी छान दिसते आता.
होय.
मी आता कसा दिसते?
कोणाशी बोलते तू?
मी आई पण बोलते, आई पण.
होय, आई बरोबर बोलते.
तो चाव.
ओ, काय बघू इकडे दाखव मला. काय लावलं इकडे? दाखव काय काय लावलं?
चाप.
होय.
हो.
कोणाचं आहे चाप?
बाजायचा.
तुझं आहे ना? ए, काढू नको.
ती चाप आहे.
हो हो, तुझाच आहे, तुझाच आहे. छान दिसते तू हा.
तुझं नाही, ती बाजू.
हो, मी कुठं म्हणलं माझा आहे? तुझाच आहे. तू प्रिन्सेस आहे ना?
हो, मी पेचेच आहे.
या प्रिन्सेसचं नाव काय आहे?
आलू.
आलू बटाटावाला प्रिन्सेस आहे हा. <laughs> अगं बास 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 की, किती डान्स करायचा असतं?
मी असं गोल गोल फिरते.
होय, तुला आवडतो डान्स करायला?
मी गोल गोल असं फिरते बस. मी गोल गोल फिरते.
हो, यो पडशील माग.
मी गोल गोल फिरते.
हो, दिसलो दिसलो मला, दिसलो. आशो आशो, हा दिसलो. चालतंय, टाटा बाय बाय.
टाटा. आता मी दीदीच्या घरी चालली.
लगेच दीदीच्या घरी चालली? दीदीला काय तुलाच खेळत बसायचं का? हा.
दीदी माझ्या बांधून खेळणार.
होय.
हो.
ती म्हणली नाही खेळणार मी आता आरू बरोबर.
का?
तू दमवलं ना दीदीला.
नाही दमवलं मी.
दमवलं तू. गुड गर्ल नाहीये, बॅड गर्ल आहे तू.
मग मी सोडणार आहे.
छान नाही?
नाही.
तू छान नाही?
नाही.
कोण म्हणलं नाही छान?
तू मला
काय म्हणली मी तुला?
बॅड करायचं म्हणली.
बॅड गर्ल आहे म्हणली?
हो.
म्हणून तू रागवली?
हो.
रुसली तू? कशी रुसती?
तू तू मला
तू रुसते कशी?
मला तू
काय झालं मला? तू काय?
दमवलं.
मी दमवली तुला?
हो. हो.
होय.
हो.
बर.
म्हणून मी उरली.
रुसली वे?
हो.
होय. बर बर.
मी सांगितलं नाही.
मी एक नंबर दिसते प्रिन्सेस. <laughs> म्हणजे तुला तुला छान म्हणलं की तू खुश का?
आई.
हा.
मला आवडते, मला दीदी पण आवडते.
होय.
हो.
हो.
हो, मला सगळी आवडते.
सगळी आवडतात.
हं.
होय.
आता मग कसं दिसते?
एकच नंबर प्रिन्सेस दिसतेस तू. <laughs> एवढी तू स्वतःला आवडते?
हं.
हा, तुला अजिबात घाण म्हणायचं नाही?
नाही.
होय.
हो.
का?
मी फिरते गोल गोल.
चालतंय, टाटा बाय बाय कर.
Tata bye bye. जोला चालली मी.
कुठं?
ढिंकाचा ढिंकाचा.
<laughs> ढिंकचा ढिंकचा.
ढिंकाचा ढिंकाचा.
ढिंकचा. आणि ती बाबा लगीनचं कसं?
चाप चाप.
<laughs> होय, बाबा बाबा लगीन.
चाप चाप.
<laughs> चॉप चॉप.
चाप
किती नखरा हा. बाद दमली का? दमली का नाही? दमली का आता? दमली नाही तू?
नाही जमली मी.
होय. तू कशी आहेस?
मी छान दिसते आता.
छान दिसते ना?
हो.
हम्म. चालते, ठेवू का आता?
हो, ठेव.
कट करू का?
हो, कट कर.
Bye bye.
Bye bye.
Love you.
मी घेऊन दीदी का चालली जिलेबी खाऊन.
होय.
हो.
बरं बरं, चालतंय. होय ना म्हणजे.